Okay. Hi, good morning all of you. सर्वांना नमस्कार. जिल्हा परिषद सातारा अंतर्गत शिक्षण विभाग जिल्हा परिषद सातारा अंतर्गत शिक्षण विभाग पंचायत समिती मान ई-लर्निंग डिजिटल स्टुडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांसाठी इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा आणि इयत्ता 4थी प्रज्ञाशोध परीक्षा या दोन परीक्षेचा विद्यार्थ्यांना योग्य असा सराव व्हावा यासाठी मान तालुका पंचायत समिती शिक्षण विभागाने सुरू केलेल्या या एका उत्तम अशा इनिशिएटिव्हचा पार्ट म्हणून दररोज शिष्यवृत्ती परीक्षेचा प्रत्येक विषयातला एक एक घटक ऑनलाईन पद्धतीने आपल्यासमोर घेऊन येताना आम्हाला मनापासून आनंद होतोय. आज मी बालाजी जाधव आपल्या सर्वांचं मनापासून या ऑनलाईन तासिकेमध्ये स्वागत करतो. आज मी आपणा सर्वांना 5वी शिष्यवृत्ती आणि 4थी प्रज्ञाशोध परीक्षेचा इंग्रजी हा विषय घेऊन आलेला आहे आणि इंग्रजी विषयातील प्रामुख्याने आज आपण दोन घटक शिकणार आहोत. यातील पहिला घटक आहे रायटिंग वर्ड रजिस्टर नावाचा आणि यातच दुसरा घटक असेल पार्ट्स ऑफ the body नावाचा. हे दोन्ही घटक आज एकत्रितपणे पुढची साधारण एक तास सव्वा तासामध्ये आपण समजून घेणार आहोत. त्याच्यावरती काही प्रश्नांचा सराव पण करणार आहोत. तर सर्वप्रथम उपस्थित सर्वांचं मी पुनश्च एकदा स्वागत करतो आणि सर्व शिक्षक आणि विद्यार्थी यांना तासिकेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती असेल की वेगवेगळ्या विषयासाठी आणि वेगवेगळे घटक शिकवण्यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धतींचा वापर केला पाहिजे. जेव्हा मागच्या आठवड्यामध्ये मला समजलं की मला इंग्रजी विषयातली ही तासिका घ्यावयाची आहे, तेव्हा मी साधारणपणे या दोन घटकाचा विचार केल्यानंतर मी विचार केला की इंग्रजी हा विषयातील हे घटक शिकवण्यासाठी आपल्याला काही वेगळी आणि आधुनिक पद्धत वापरता येईल का?
तर वेगवेगळ्या राज्यातील आणि वेगवेगळ्या देशातील वेगवेगळ्या अध्यापनाच्या पद्धतीचा मी अभ्यास केला आणि त्यामधून एक सुंदर अशी अध्यापनाची पद्धत मला अशा प्रकारचे घटक शिकवण्यासाठी अनुभवायला भेटली. ती अध्यापन पद्धती मी मागील आठवडाभर माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांसोबत इम्प्लिमेंट करून पाहिलेली आहे. तर आज सर्वप्रथम शिक्षकांनी त्याबद्दल माहिती जाणून घ्यावी आणि पुढे मग त्याचा वापर वेगवेगळ्या घटकात कशा पद्धतीने आपणास करता येऊ शकतोय याबद्दल आपण माहिती घेऊया. तर त्या अध्यापन पद्धतीचं नाव आहे रिफ्लेक्शन मेथड. ते रिफ्लेक्शन नावाची मेथड जर आपण या दोन घटकासाठी वापरू शकलो तर आपलं अध्यापन हे खूप प्रभावी होऊ शकतं आणि विद्यार्थ्यांचं शिकणं हे त्याहीपेक्षा मजेशीर, आनंददायी आणि सहज होऊ शकतं. तर मित्रांनो, या रिफ्लेक्शन मेथड्समध्ये प्रामुख्याने एखादा घटक, एखादा कॉन्सेप्ट, एखादा शब्द आपण विद्यार्थ्यांना द्यावायचा आहे, सांगायचा आहे की जसं आज आपण रायटिंग वर्ड रजिस्टर हा घटक शिकणार आहोत आणि तो घटक शिकत असताना विद्यार्थ्यांना कमी वेळामध्ये या घटकाचे सर्व प्रश्न कसे सोडवता येतील याच्यासाठी जर स्टुडंट्सला प्रिपेअर करायचं असेल तर तुम्ही या रिफ्लेक्शन नावाच्या मेथडचा वापर करू शकता. थोडक्यामध्ये मुलांना आणि शिक्षकांनाही मी हे सांगू इच्छितो की ही मेथड अशा पद्धतीची आहे की त्यामध्ये एखादा शब्द तुम्ही विद्यार्थ्यांना दिला तर त्याबद्दल साधारण 2 मिनिटे विद्यार्थ्यांना डोळे बंद करून त्या शब्दाबद्दल तुम्हाला जेवढी माहिती आत्तापर्यंत तुम्ही ऐकली, वाचली, कुठे पाहिली त्याबद्दल तुम्ही शांतपणाने विचार करावायचा आहे. उदाहरणार्थ मी शाळा नावाचा शब्द दिला तर विद्यार्थ्यांनी या शाळा नावाच्या शब्दाला डोळे बंद करून 2 मिनिटे व्यवस्थित आठवायचे. संपूर्ण शाळा आपल्याला मन लावून आठवल्यानंतर त्यानंतर विद्यार्थ्याच्या हातामध्ये नोटबुक आणि पेन असेल, पेन्सिल असेल तर आठवलेल्या गोष्टीचे छोटे छोटे त्याने स्केच करायचे त्याच्यामध्ये या रिफ्लेक्शन मेथडमध्ये. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये थोडीशी कॉम्प्लेक्स आणि वेळ जाणारी अध्यापनाची पद्धत वाटू शकते. मात्र शिक्षकांना माझं आव्हान आहे की पुढे या पद्धतीतून इतके सुंदर परिणाम आपल्याला दिसायला लागतात आणि त्याने छोटे छोटे कच्चे असे ड्रॉ काढले म्हणजे यातून ड्रॉइंग पण आपला डेव्हलप होतंय. विद्यार्थी जेव्हा डोळे बंद करून त्याबद्दल स्मरण करायला लागतील तर विद्यार्थ्यांची कम्प्रहेन्शन पॉवर, ज्याला आकलन क्षमता असे म्हणतो आपण, ती सुद्धा खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेली असेल. त्यानंतर विद्यार्थ्यांचे ज्याला पिअर लर्निंग म्हणतो असे गट करून त्यांनी त्याबद्दल जे जे आठवलं ते एकमेकाला सांगायचं आहे. कम्युनिकेशन होऊ शकते त्यामधून. आणि त्याच्यानंतर मग विद्यार्थी त्याच्यावर येणारे कसल्याही प्रकारच्या प्रश्नांची उत्तरं खूप सुंदरपणाने देऊ शकतात. तर त्या पद्धतीने आपण या रायटिंग वर्ड रजिस्टर नावाचा हा घटक आपणास शिकता येईल का याचा प्रयोग आपण करून पाहूया. सो आपल्या सर्वांच्या समोर एक प्रश्न आहे. Now read carefully this question. सर्व विद्यार्थ्यांनी प्रश्न वाचावा आणि तो आपल्या शिक्षकांना मोठ्याने वाचून दाखवावा. इंटरॅक्टिव्ह पद्धतीने व्हावं, मी सांगतोय ते ऐकण्यापेक्षा. सो काय क्वेश्चन आहे पहा. What is mean by writing words register? तर जो घटक आपण शिकणार आहोत, तर एक्झॅक्टली कशाला म्हणतो आपण रायटिंग वर्ड रजिस्टर असं कशाला म्हणतो? तर यापूर्वी साधारण पहिल्या तुम्ही 3 इयत्तेमध्ये असाच एक घटक शिकलेला आहे, त्याला आपण रिलेटेड वर्ड असं म्हणतो. रायटिंग वर्ड रजिस्टर सहित रिलेटेड वर्ड सुद्धा म्हटलं जातं. त्याचंच थोडंसं नाव बदलून what is mean by writing word register means writing word register नावाचा हा घटक आहे. तर अतिशय सोपा आणि साधा घटक आहे. म्हणजे ज्या पद्धतीने रिफ्लेक्शन मेथडबद्दल मी आपणास सांगितलं, अगदी त्याच पद्धतीनं रायटिंग वर्ड रजिस्टरबद्दल आपण सांगू शकतो. म्हणजे उदाहरणार्थ आता तुम्ही सर्व विद्यार्थ्यांना एक सिंपल टास्क देणार आहे. हे जर तुम्हाला पूर्णपणे घटक समजावायचा असेल, एक वेळा तुम्हाला घटक समजला, त्यानंतर सिंपल आहे, त्याच्यावरती येणाऱ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही अतिशय सुंदरपणाने देऊ शकता. आता याच्याशी संदर्भाने जेव्हा आपल्याला ही ऍक्टिव्हिटी घ्यायची आहे रिफ्लेक्शन मेथडच्या माध्यमाने, तर तुम्ही नुकताच आपला गणपती फेस्टिवल संपलेला आहे, तर सर्व विद्यार्थ्यांनी आता डोळे मिटायचे आहेत 2 मिनिटासाठी. Close your eyes please. वर्गातील शिक्षकांनी मुलांना सूचना द्याव्यात, आपले डोळे बंद करून घ्यावे. आणि गणपती उत्सव हा शब्द मी तुम्हाला देतोय. आपण मराठीकडून पुन्हा इंग्लिशकडे येऊया, किंवा इंग्लिशमध्ये आपण गणपती फेस्टिवल, गणेश फेस्टिवल पण म्हणू शकतो त्याला. आणि त्या संदर्भाने गोष्टी आपल्या मेंदूमध्ये सगळ्या आठवून पहा, आपल्या ब्रेनमध्ये त्याची प्रक्रिया सुरू करा की गणपतीची मूर्ती असते, त्याच्यासाठी डेकोरेशन कसं बनवलेलं असतं, गणपती कुठे बसवलेला असतो, गणपतीच्या पाठीमागच्या बाजूला कसं सजावट असते, गणपतीच्या समोर काय काय आहे, मग गणपती निमित्ताने आपल्या मंडळाचे आपल्या गल्लीत गावात कुठले कुठले कार्यक्रम घेतले जातात.
आणि 8 दिवसात गणपतीची दैनंदिन कसं रुटीन असतं. सकाळी आरती असते किती वाजता, दुपारी काही कार्यक्रम असतात का, सायंकाळी आरती असते, काही सांस्कृतिक कार्यक्रम असतात. हे सगळं तुम्ही तुमच्या मनामध्ये आठवत आहात. तुमचे डोळे बंद आहेत. आणि ज्या दिवशी आपण गणपती विसर्जन करतो त्या दिवशी महाप्रसाद असतो आणि त्याच्यानंतर गणपतीचं कसं विसर्जन केलं जातं या गोष्टी तुम्ही आता आठवल्या. ओके. आता डोळे ओपन करायचे आहेत तुम्ही, म्हणजे डोळे उघडायचे आहेत आणि उघडल्यानंतर मग या सगळ्या गोष्टी तुम्हाला आठवलेल्या आहेत. मग तुमच्या हातामध्ये आता नोटबुक आणि पेन असेल किंवा पेन्सिल घ्या आणि कच्चा ड्रॉइंग करा की गणेशाची मूर्ती आहे ही, गणपतीच्या पाठीमागे 2-3 फुलं आहेत, छोटासा एक पुढे माऊस आहे, उंदीर ज्याला म्हणतो आपण, पुढे सुंदर लाइटिंगचं असं डेकोरेशन केलंय. म्हणजे हे सगळे रायटिंग वर्ड रजिस्टर तुमच्या समोर यायला लागलेले आहेत. म्हणजे एखाद्या प्रमुख गोष्टीविषयी जे रिलेटेड वर्ड्स असतात त्याला आपण म्हणतो रायटिंग वर्ड रजिस्टर. म्हणजे जसं गणपती म्हटलं की डेकोरेशन आलं, मोदक आले, गोड गोड पदार्थ आले, उंदीर आला, सजावट आली, काही ठिकाणी दांडिया असतात, लेझिम असतात, ढोल पथक असतं, महाप्रसाद असतो, आरती असते, गणपतीचं विसर्जन असतं, साऊंड सिस्टीम असते. म्हणजे गणेश फेस्टिवलबद्दल आपण साधारण 20-25 शब्द आपल्या माइंडमध्ये ओळखलेले आहेत. तर अगदी याच पद्धतीने, याच पद्धतीला रायटिंग वर्ड रजिस्टर असं म्हणून ओळखलं जातं. कदाचित हे पुस्तकामध्ये तुमच्या चौथीच्या किंवा पाचवीच्या नाहीये, पण एखाद्या कुठल्याही घटकाबद्दल जेव्हा तुम्ही असं विचार करायला लागता आणि ते शब्द, आता पुन्हा 2 मिनिटाची तुम्हाला एक ऍक्टिव्हिटी आहे. गणेश फेस्टिवलबद्दल तुम्ही माइंडमध्ये विचार केलेला आहे, सिंपलचे 2-3 ड्रॉइंग काढले असतील तिथे. आता तुमच्या मित्रांचे गट करा, दोघा तिघांचे, वर्गामध्ये जिथे बसलात. तुम्हाला माहित असलेले आठवलेले शब्द त्यांना सांगा आणि त्यांना आठवलेले शब्द एकमेकाला सांगा, ज्याला आपण पियर लर्निंग असं म्हणूया. आणि मग याच्या मदतीने एकमेकाला शब्द सांगण्यासाठी तुमच्याकडे 2 मिनिटाचा आता वेळ आहे. 2 मिनिटात ते शब्द एकमेकांची माहिती करून घ्या. आणि मग या रिफ्लेक्शन नावाच्या या मेथडमधून आपणास हे समजून येऊ शकतं की मग अशा पद्धतीने मुलांचा आपण ब्रेन डेव्हलप करू शकतो, त्यांची व्होकॅब्युलरी डेव्हलप करू शकतो. मराठी विषयाकडून मग त्यांना अशा पद्धतीने इंग्लिश या विषयाकडे नेऊ शकतो. तर मी आशा करतो की आपल्याला या रायटिंग वर्ड रजिस्टर कशाला म्हणतो, त्याच्याशी रिलेटेड असणारे वेगवेगळे शब्द, अनेक शब्द आपल्याला या माध्यमाने समजून येणे, त्याला आपण रायटिंग वर्ड रजिस्टर असं म्हणत असतो.
तर नक्की मला आशा आहे, अपेक्षा आहे की ही जी रिफ्लेक्शन नावाची आज एक टीचिंगची नवीन मेथड आपण शिकलो, विद्यार्थ्यांनाही आवडली असेल आणि शिक्षकांनाही त्यामधून मुलांना कृतीयुक्त इंटरॅक्टिव्ह पद्धतीने शिकण्याची एक संधी मिळत असेल. आता त्यानंतर आपण एक step by step, step by step याच्याकडे जाणार आहोत पुढे. रायटिंग वर्ड्स रजिस्टर नावाचा हा घटक आपणास परिपूर्ण येण्यासाठी what we need, म्हणजे आपणास कुठल्या कुठल्या गोष्टी आल्या पाहिजेत पहा रायटिंग वर्ड रजिस्टरसाठी. तर फर्स्ट पॉइंट आहे की तुमचं व्होकॅब्युलरी चांगलं पाहिजे, ज्याला मराठीमध्ये आपण शब्दसंग्रह म्हणतो पहा. आणि हा शब्दसंग्रह कधी येईल? एखाद्या गोष्टीबद्दल तुमचं ऑब्झर्वेशन चांगलं असेल, निरीक्षण चांगलं असेल. शालेय पुस्तकासोबत विद्यार्थ्यांनो तुम्ही इतर पुस्तकं जेव्हा वाचता तेव्हा तुमचं व्होकॅब्युलरी डेव्हलप झालेलं असेल. व्होकॅब्युलरीच्या तुम्ही काही ॲक्टिव्हिटी स्कूलमध्ये घेतल्या पाहिजे हे डेव्हलप होण्यासाठी. जसं तुम्ही भेंड्या खेळता, एकमेकाशी कॉम्पिटिशन लावू शकता ग्रुप करून. त्याच्यानंतर त्याच्याशी रिलेटेड आहे की तुमचं रीडिंग चांगलं पाहिजे. जसं मी आत्ता तुम्हाला सांगत होतो की अभ्यासक्रमाच्या पुस्तकासोबत आठवड्यात साधारण छोटी छोटी एक किंवा दोन गोष्टीची पुस्तकं आपण वाचली तर आपल्याला हा रायटिंग वर्ड रजिस्टर नावाचा घटक खूप सहजपणे समजण्यास मदत होते आणि अंडरस्टूड the question. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की या दोन गोष्टी झाल्यानंतर परीक्षेमध्ये जो आपल्याला प्रश्न येतो त्या प्रश्नाचा नेमका अर्थ योग्य पद्धतीने आणि कमी वेळामध्ये कसा लावावा हे पण आपण याच्यामध्ये पुढे जाऊन पाहणार आहोत की एखादा प्रश्न आल्यावर कसा समजू शकतो आणि तो बेस्ट समजण्यासाठी तुम्हाला या दोन गोष्टी येणं सगळ्यात इम्पॉर्टंट, की तुम्हाला ते शब्द माहीत असायला हवेत, त्याचं उत्तम वाचन करता आलं पाहिजे आणि वाचन केल्यानंतर मग तुमचं आपोआप त्याचं समजपूर्वक तुम्ही समजून घेऊ शकता. तर या दोन गोष्टी आल्यानंतर आपण वर्ड रायटिंग रजिस्टर नावाचा हा घटक चांगल्या प्रकारे समजू शकतो. आता पुन्हा 2 मिनिटे तुमच्या समोर स्क्रीनवरती हे जे पिक्चर दिसते, काळजीपूर्वक या पिक्चरकडे तुम्हाला पाहायचं आहे. 1 मिनिटाचा वेळ घ्यायचा तुम्ही आणि शांतपणाने या चित्राकडे पहा. लक्षात आलं असेल तुम्हाला की हे चित्र कशाचं आहे. आपण जिथे दैनंदिन, तर आता तुमचे शिक्षक आणि तुम्ही इथे कमेंट करू शकता जे जे आम्ही प्रश्न विचारतोय. तर सर्व पाहणाऱ्या शिक्षकांना माझी विनंती असेल की तुमच्या विद्यार्थ्यांना प्रश्न विचारा. मी पण विचारतोय की तुमच्या समोर दिसणारं हे चित्र कशाचं आहे आणि तुमचे विद्यार्थी जे उत्तर देत आहेत ते शिक्षकांनी इथे कमेंट कराव्यात, म्हणजे त्या कमेंट मधून तुमच्या विद्यार्थ्यांना कितपत या गोष्टी समजत आहेत हे आपण समजू शकतो.
तर एकदम सिंपल आणि साधं उत्तर आहे याचं, की हे आपल्या क्लासरूमचा पिक्चर आहे. ओके, वर्गाचं चित्र आहे. तर हा क्लासरूम आणि मग रायटिंग वर्ड रजिस्टर, मग वर्गामध्ये काय काय असतं? तुम्हाला वर्ग म्हटलं की काय काय आठवतं पहा. यातले प्रामुख्याने दोन वेगळ्या गोष्टी आहेत. शाळा वेगळी आहे आणि वर्ग वेगळा आहे. वर्ग हा शाळेचा भाग येतो, पण एक्झॅक्ट वर्गामध्ये काय काय असू शकतं तर तुम्ही या चित्रामध्ये पाहू शकता. एक एक चित्राचं निरीक्षण करा आणि पुन्हा एक मिनिटे डोळे मिटून वर्गाबद्दलच्या सगळ्या शब्दांचं, ज्याला व्होकॅबलरी म्हटलं आपण, ते आपण स्मरण होतंय का पाहूया. म्हणजे वर्गामध्ये घड्याळ आहे, पृथ्वीची प्रतिकृती आहे, ब्लॅक बोर्ड आहे, टेबल आहे, चेअर आहे, इरेझर आहे, पेन्सिल आहे, नोटबुक आहे, चेअर आहेत, त्याच्यानंतर कपबर्ड आहेत, बॅग्स आहेत, विंडो आहे, बुक्स आहेत, इकडे काही फाईल्स दिसत आहेत, विंडो आहे, डोअर आहे. याही पेक्षा काही जणांचं ऑब्झर्वेशन आणखीन उत्तम होऊ शकतं. बोर्डवरती एक पिक्चर ड्रॉ केलेला आहे. ओके, तर या पद्धतीचं तुमचं ऑब्झर्वेशन झालं की या सगळ्या शब्दांना आपण क्लासरूमशी रिलेटेड वर्ड असं म्हणू शकतो आणि याला रायटिंग वर्ड रजिस्टर. मग परीक्षेमध्ये जेव्हा प्रश्न येतात तर तुम्हाला तीन शब्द यापैकी दिलेले असतात. उदाहरणार्थ बोर्ड, टेबल, कबर्ड आणि मग एक शब्द पर्याय क्लासरूमशी रिलेटेड असतो. उदाहरणार्थ डस्टर असेल, चॉक असेल आणि बाकीचे तीन शब्द हे वेगळ्या पद्धतीचे आलेले असतील. तर चित्राचं उत्तमपणाने निरीक्षण करून आपण रायटिंग वर्डबद्दल इथे माहिती घेऊ शकतो आणि तुम्हाला आठवलं असेल या चित्रात काय काय दिसतंय. असं सर्वप्रथम चित्र पाहून आपण ऑब्झर्वेशन करायला जर शिकलो तर विद्यार्थ्यांनो तुमचं ऑब्झर्वेशन हे उत्तम होऊ शकतं आणि तुम्हाला या गोष्टी समजायला लागतात. यानंतर आता जेव्हा केव्हा कुठल्याही एक्झाममध्ये क्लासरूमशी रिलेटेड वर्ड किंवा रायटिंग वर्ड रजिस्टर म्हणजे संबंधित शब्द असं जे म्हणतो ना आपण, ते लिहिले आपण तर हे तुम्हाला कधीही विसरणार नाही. कारण आपण हे रिफ्लेक्शन नावाची एक टीचिंग मेथड आहे जी जगातली सर्वात बेस्ट टीचिंग मेथड म्हणून जिला ओळखल्या जातं, त्याचा वापर करून शिकतो आहे. तुमच्यासमोर चित्र आलंय, कधी चित्र येईल कधी शब्द येईल. तर शब्दापेक्षाही आता चित्र आहे, कारण शब्द आल्यावर तुम्हाला स्वतःला प्रक्रिया करावी लागणार. मात्र चित्र आल्यामुळे या चित्रामध्ये ज्या ज्या गोष्टी दिसतात त्या त्या गोष्टी मित्रांनो तुम्ही स्वतः माइंडमध्ये विचार केलाय, त्याच्यामुळे यानंतर तुमच्या आयुष्यात कधीही वर्ग नावाचा कन्सेप्ट आला तर ते तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. हे नोन वर्ड्स म्हणतो आपण, की जे शब्द आपणास माहिती आहेत त्या शब्दाबद्दल आपण आपल्या माइंडमध्ये विचार करून करत आहोत. तर ही रिफ्लेक्शन मेथड वापरण्याचा सगळ्यात उत्तम असणारा फायदा आहे आपल्याला. ओके, आता आपण पुढच्या चित्राकडे जाऊया. म्हणजे यामध्ये दोन प्रकारच्या गोष्टी असू शकतात. एक कुठला, की जे शब्द किंवा जे चित्र तुम्हाला माहिती आहेत त्याला आपण नोन पिक्चर्स असं म्हणतो, म्हणजे माहीत असणारे. आणि काही पिक्चर्स असे असू शकतात की अननोन असतात. उदाहरणार्थ मी तुम्हाला एअरपोर्ट नावाचा शब्द देईन. एअरपोर्ट, पुन्हा रिफ्लेक्शन नावाची मेथड वापरूया. एअरपोर्ट म्हणजे विमानतळ ज्याला म्हणतो आपण. तर खूप साऱ्या मुलांनी एअरपोर्ट कधी पाहिलं नसेल, त्यामुळे एअरपोर्टवर काय काय असतं त्याच्याशी रिलेटेड पिक्चर्स किंवा वर्ड्स हे आपल्याला कसे काय समजणार? आणि मग त्याच्यासाठी तुम्ही बुक्स आहे, तुमच्या स्कूलमध्ये कम्प्युटर असतील, टीचर्सकडून तुम्ही त्याच्याबद्दल वेगवेगळे इन्फॉर्मेटिव्ह रिलेटेड वर्ड समजून घेऊ शकता. त्याला आपण रायटिंग वर्ड रजिस्टर असे म्हणतो. आता इथे एक पिक्चर दिसतंय तुम्हाला, काय दिसतंय वर तुम्ही रीड करू शकता, ॲट अ बस स्टेशन, ज्याला आपण बस स्थानक असे म्हणतो. आणि मग बस स्थानकावरती काय काय गोष्टी असतात, रायटिंग वर्ड रजिस्टर, या सगळ्या गोष्टी इथे आपल्याला या चित्रामध्ये दिसून येत आहेत पहा. तर जेव्हा चित्र समोर आहे तेव्हा रिफ्लेक्शन करायला खूप सोपं जातं आपल्याला. मात्र जेव्हा चित्र आपल्या समोर नसतं ना मित्रांनो, विद्यार्थ्यांनो, तेव्हा आपल्याला स्वतःला त्याबद्दल विचार करावा लागतो. म्हणजे साधारणपणे बस स्थानक हे सर्व विद्यार्थ्यांनी पाहिलेलं आहे. छोटं बस स्थानक असेल, काही मोठी बस स्थानक असतील, तर बस स्थानकावरती वॉशरूम ज्याला टॉयलेट असं म्हणतो आपण, ते टॉयलेट सगळ्या असतात. त्याच्यानंतर मदर्स ओनली, म्हणजे जिथे लहान मुलांना स्त्रिया घेऊन बसू शकतील असा एक हॉल असतो, त्याला मदर्स ओनली म्हणतात. पूर्वीच्या काळी असे आता मोबाईल आल्यामुळे याचं प्रमाण कमी झालंय, पण टेलिफोन बूथ होती अशी की जिथून आपण कॉईन टाकून फोन करू शकत होतो असं, ते पण बस स्टेशनवर असतं. इथे वेटिंग एरिया म्हणजे बस येण्या अगोदर जिथे लोकांची बसण्याची सोय असते ना, त्याला वेटिंग एरिया असं म्हणतो आपण. त्यानंतर हे वेंडिंग मशीन असतं, जे एअरपोर्टवरती पण असतं. तुम्ही कॉईन टाकायचे आणि त्यातून तुम्हाला गरजेनुसार कोल्ड्रिंक्स वगैरे अशा बाबी विकत मिळतात. मग कॅडबरी असतात, बिस्किट्स असतात, सगळ्या गोष्टी. हे फायर एक्सटिंग्विशर, हे अग्निशामन यंत्र असं आपण त्याला म्हणतो पहा.
त्याच्यानंतर हे टॅक्सी स्टँड आहे, म्हणजे बस स्थानकाच्या बाहेर खाजगी वाहनं उभारण्यासाठी जी जागा असते त्याला आपण स्टँड म्हणतो. काही लॉकर्स असतात. त्याच्यानंतर हे ग्रामीण भागातील मुलांना थोडंसं नवीन असेल, एस्क्युलेटर म्हणतात ह्याला, एस्क्युलेटर. तर हे एस्क्युलेटर साधारणपणे मॉलमध्ये असतं, एअरपोर्टवरती असतं. अलीकडे खूप साऱ्या मोठ्या मोठ्या मॉल आणि शॉपिंग सेंटरमध्ये याचं प्रमाण आहे की याच्यावरती तुम्ही उभारला की असं ते घेऊन जातं. आणि मग हे असं त्याच्याशी रिलेटेड असणाऱ्या हे इमर्जन्सी हॅमर असतं, म्हणजे बसमध्ये अलीकडे ग्लास बंद असतात आणि छोटा हातोडा असतो पहा. इथं डिपार्चर टाइम असतो, म्हणजे कुठल्या बस गेल्यात, कुठल्या येत आहेत. इथं तिकीट काउंटर असतं, म्हणजे जिथं चौकशी म्हणतो ना आपण, नियंत्रण कक्ष असतो, चौकशी कक्ष. त्याच्यानंतर हे मुलांसाठी काही गेम्स असतात, इथं संवाद साधण्यासाठी असतं, बसण्यासाठी असतं, मीटिंग पॉइंट्स असतात. तर हे सगळे शब्द यातले काही नोन वर्ड्स आणि काही अननोन वर्ड्स आहेत जे बस स्टेशनशी रिलेटेड आहेत आणि हे आपल्याला चित्राच्या माध्यमाने समजून आले. म्हणजे बस स्टेशनबद्दल जर तुम्हाला रजिस्टर वर्ड लिहा म्हटलं तर अशा पद्धतीचे रजिस्टर वर्ड आपण लिहू शकतो किंवा समजून घेऊ शकतो आणि त्या पद्धतीने मग आपल्याला समजायला सोपं जातं की या पद्धतीने आहे. मग आता तुम्ही तुमच्या वहीमध्ये हा शब्द लिहायचा आहे, कुठला? एअरपोर्ट, म्हणजे विमानतळ ज्याला म्हणतो आपण. आणि त्या विमानतळाविषयी काही संबंधित शब्द तुमचे टीचर्स तुम्हाला सांगतील. एअरपोर्ट नावाचा शब्द लिहा. एअरपोर्ट म्हणजे ज्याला विमानतळ असं आपण म्हणतो पहा. ओके. आणि त्याच्याविषयी काही शब्द तुम्ही माहीत करून घेऊ शकता. त्याच्यासोबतच आता एक साधा आणि सोपं चित्र तुमच्या समोर आहे, ज्याला हाऊस किंवा होम असं म्हणतो आपण, घर आहे. मग आपल्या घराशी रिलेटेड वर्ड किंवा रजिस्टर वर्ड कुठले कुठले असतात. घर असतं, प्रत्येकाच्या घरामध्ये घराचा प्रकार वेगळा आहे, परंतु घरामध्ये असणारे भाग हे वेगवेगळे असतात. तर याची उत्तरं तुम्ही सांगावायची आहेत तुमच्या टीचरली, आणि टीचरने इथं ती आन्सर्स कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावायची आहे. घर आहे तर घराशी रजिस्टर वर्ड कुठले कुठले असतात, म्हणजे घराचे कुठले कुठले विभाग असतात, भाग असतात. काही उत्तर येत आहेत आपल्याकडे.
तर ते काही उत्तर आहेत की